मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं लई दिवसातून माझ्या चॅनलवरती.
बाकीचं तुम्ही काय बी करा, फक्त काढायचं पैसे.
इतके दिवस मी गायब होतो, आज उजडलो एकदमच. आम्ही चाललो आता पोहायला.
काय की आता तसंच पाऊस यायला काय फायदा होय शिराळ्या मोटर तर बसूनच असं आता पाऊस यायला बरोबर आहे का नाही?
तर चला मग तुम्हाला दाखवतो पोहायला आम्ही. हा.
मग जाळली तरी काय पडलं, काय पडायला आम्हाला तेवढं पाच पाचशे रुपये नाही घाला का नाही द्यायचे?
हम्म हम्म
तू मुझसे प्यार करते का नहीं ये बता.
करते का? आहे असली माझ्याकडे तसली गाडी बी नाही तरी बी तुमच्या आईला वाटलं मी पडलो पडलो.
आमच्या आईला इमानदारीने तसं वाटलं मला, म्हणजे आले आल्या.
मी तेवढं कशाला गाडी पडली? ते बी आमच्या घरापाशी, ते बी आमच्या घराच्या गाडीपाशी.
आई घातली माझी पहिली होती का तिच्या मुरे, आता आता तिच्या मुरे निवळ बाद आहे. काय हाय बट्या आताची, काय तिच्या गालावरची स्माईल.
फॉर्च्युनर
अगं बाबा, ये देखिए, ये हमारे वस्ती का डॉन है,
यही है माधव ओमकार दादा, ओमकार दादा सौदागर, हॅशटॅग सपोर्टर
आप देख सकते हैं.
रावण साम्राज्य, रावण साम्राज्य संस्थापक अध्यक्ष मी स्वतः,
लिमराज दादा डुकरे. आणि त्या आणि आणि त्या ग्रुपमध्ये एकच माणूस आहे, ही स्वतः.
गुड जॉब.
मी स्वतःच. दुनिया ज्ञान देती है भाऊ, साथ नहीं, इसलिए जो करना है खुद के दम पे करो.
एवढं एकटंच आहे बरं का.
आणि बागा नंबर तेरा
बाळूमामा बघा नंबर तेरा, धन्यवाद.
विशाल विशाल कारभारी
विशाल पप्पा हे
विशाल पण पाहिजे.
बाळूमामा बघतो ओमकार लावा ताकद.
बरं आई घाला ते काय म्हणाले बघितले बाई, बघ ते काय म्हणाले. आमच्याकडे बी आहेत रे असले चड्या.
त्याच गोष्टीवर फक्त आम्ही अं, किती जण पोहायला आलो आणि एकच टॉवेल घेऊन आलो.
होय, आमच्याकडे बी असले चड्या आहेत, पण आम्ही घालीत ना. पळा गेलता ना गाडी घ्यावं तुम्ही. आई घाला, मी रोज पळायला चाललो रोज
जे बस आहे तुझ्या आईचा पुत जाईल तू. आ,
एकदम पोरीला प्रपोज कसं मारायचं
माझं जुळलंय आता खरं तर,
जायचं. ए बाबा सांग मी बरं गबस उगे.
खरंच जुळलंय, सोड ही.
सांग की, प्रपोज कसं मारायचं.
अरे गबस येत जाऊ मोबाईल पड नाही चेन नाही.
खरंच माझं जुळलंय.
पोरगी का पटली एवढे? कोण पटलं रे ह्याला?
त्या तो बी त्या ती राजेला बी असंच म्हणत होतो, माझं जुळलं माझं जुळलं. आता बी असंच. आता तिचं नाव काय रे?
टाकणार आहे मी युट्यूबला ही.
काय नाव आहे रे तिचं?
आता बंबुऱ्या कुणाला ह्यांनी सांगायचं ना, कुणाला सांगायचं ना, शांतीत क्रांती हॅशटॅग कट्टर गुन्हेगार,
राहू दे, सांगू नका कोणाला, सांगू नका, सांगू नका कोणाला.
मी दोन काढल्या त्याच्यावर त्याच्यावर.
हो, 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 हो. राहू दे.
हे आमच्या वस्तीवरली चुत्या पोरं आहेत
हॅशटॅग कट्टर गुन्हेगार, हे कट्टर गुन्हेगार.
एक दोन पुढची
गणपतीला पटली की
आणि ही आता आम्ही इथून पोहायला जायला ऊसातून वाट आहे. चला मग जाऊया.
काय सूर्या तर इमानदारी ना.
आपल्या ग्रुपचं नाव रावण साम्राज्य पाहिजे,
अरे विषय आहे का जाऊ गणपती.
रावण साम्राज्य पाहिजे.
तर ही येडझवे यायला लागलेली आहेत आणि हे बघा खेकडे चालायलेलं.
होय शिरा बॅन लावायचं आपल्याला.
एवढी ऐपत नाही आपली, जेवढं होईल तेवढं देतो तरी तुम्हाला.
बरोबर हे बी आहे आपलं बी खरं.
बरोबर आहे का?
हा माझ्या चॅनल जेवढं होतं तेवढं द्या.
तर ह्याच गोष्टीवर अं, तुम्ही सबस्क्राईब करा.
हा सबस्क्राईब करा घाला
<laughs> बुलावलीस ग खऱ्या प्रेमामुळे माझी लायकी धावलीस ग, आधी चुकलं हो तुन.
जायचं माझं तुझ्या यायचं भाऊ, मला तू आवडतो, तुला मी आवडतो का नाही? जसं आवडतो तुझ्या यायचं बाळा.
असं म्हणायला तुला.
आताची बुटकी आहे आपल्यापेक्षा खरं.
अरे राहू दे, सांग नको बाय कुणाला उग बस.
माझ्याकडे एडिट करायला कॅप कटत नाही, यावं लागेल आता मला.
हो ही असलं दाखवती हिच आपलं हे झालं ब्रेकअप झालंय. बिचारी खुश असेल आता कुठं तरी.
अरे तुला कोण ब्रेकअप कधी कॅचअप कधी झाली? अय मावल्या पावायचं का नाही? दोन सर्दी झाली.
आताची जर दिसती रे बाया.
तर आता मी समजा जातो जाऊन पाणी बघणार आहे. तर मित्रांनो जादू ये भाई साहब लोग इसी में मजा कर रहे हैं, ये देख सकते हैं. ये इधर जाके
गेलो की आई घातली माझी गांड फटायली वर्गात गेल्या गेल्या. मग म्हणलं
व्हायला लागलेत.
तवका ती कशी उडी खाते तवका तवका बघितलं का तवका.
आता ओमकार बी खाणार उडी.
माय लव माय जान
आता ओमकारनं बी खाल्ली उडी आणि काय बारकीनं बी खाल्ली उडी. आणि काही बघू शकता तुम्ही, बघू शकता ही इथं पोहायला.
ती बघ ती गेलत खाली.
आणि कुठे बारक बारकं कुठे गेलं गायब? अरे अरे बारकं हो इथं हो काही काळे इथं बसलंय. काही काळ्या उडी मार.
माय लव माय जानी.
असंच पाहणार आहोत आम्ही आता इथं.
तुझ्या आईचं बापू लय लय म्हणाला होता इथून उडी टाक, इथून उडी टाक. तिथं माझ्या पाय टेकले नाही.
तर मित्रांनो ह्याच गोष्टीवर आता आम्ही इथं पोहताव. तर आता बघा तुम्ही, मी मग आता कपडे काढतो मी बी आणि जातो उडी मारतो थोडी.
ते तिथलं पाय नाही तर
मी बी अय सूर्या पाहणार नाही, सूर्याला काय तर करावं लागतंय. अय तुम्ही सूर्या पाहणार नाही
तुझी माहिती
काय?
राईट पट्टे.
आता आता समज
तुझ्या त्याच्या बायकोला जाऊन नाही तर तुझी
मला काय मला
तू माझी पण मी पाहुणार पाहुणार मी पाहुणार पण मी पाहुणार ना.
पण आता मी माझी तुझ्या अंगाला माती लावणार
मग चल ना कोंबड्या घालतो ना.
ह्याच गोष्टीवर तुम्ही बघू शकता ही सूरजला पोहायला मजबूर करायलंय.
काढ लवकर लवकर. आई घालून माझी पॅन्ट कोणी टाकली? ऐ काढ तुझी आई
आता ही पोहायला लावतोय सूरजला.
तर मी पाहुणारच आहे रे.
आणि काही ओमकार, हो काय ओमकार,
अरे काय ती सुहानी सुद्धा फिकी, ती सिरसी सुद्धा फिकी. अरे ती एक गोविंदपूरची तर छी.
हो काही पोहायला आहे.
असं पिल्लू करलाय आपण.
कोणची सुरी सर?
तुझ्या आईचा
शॅम्पू ताणली याची, शॅम्पू ताणलेली आहे. काही हो काही कसं शॅम्पू लावतोय. आणि ही बघा
चला सुळा मारला आता मी.
हो काही कसं शॅम्पू लावतोय ही बघा. अरे ओमकारच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बाहेर निघतो का?
तुझ्या आईला ए लावड्या काय करायला
अरे अरे उतम्या, अरे बाहेर व्हिडिओ निघतो काय घातलं.
मग आई घालाय पैसे दिले ती.
किती झूम करू दे आयफोन सारखं फाटत नाही की.
तुझं म्हणणं आहे का बॉट मोबाईल?
बघा आता कसलं ही साबण लावायला आता मारली उडी. याव याव. बघा असंच पाहतेत ह्याच गोष्टीवर, ह्याच गोष्टीवर हे पाहतेत, ह्याच गोष्टीवर मी बी आता मी बी आता कपडे काढतो आणि कपडे काढून तुम्हाला भेटतो लवकरच.
खरंच मला तिची आज आठवण यायला लागली. लय
तर मित्रांनो मी बी कपडे काढलेत आता आणि आता मी पोहतो.
होईन तसं होईन.
हे बघा हे हा मारवडी, ह्याच गोष्टीवर ह्यानं उडी मारलेली आहे.
नाही म्हणले मला ते. मुझे पहचानो.
आय बैंगन <laughs> कुठं निघाले बघा.
लागलं होतं का?
तर मित्रांनो आता मी उडी मारतो.
सूर्या कशी बसली होती?
आता तुम्ही इथं रेकॉर्डिंग करायला कोणच नाही,
काय काय चपकाला मारणाचा
लढ चक्कल.
आता इथं आता इथं रेकॉर्डिंग करायला कोणच नाही.
बघा काय म्हणेल नाही म्हणते.
आता मी काय करू? आता आम्ही
हो हो हो.
हो का मित्रांनो तुम्हाला पोहायचं झाल्यावर दाखवतो थोडं.
लढ झाला.
आता कॅमेरा धरायला नाही हो कोण. होय
का रे?
आम्हाला काम धंदा आहे, तुझ्याने आम्ही मोकळं नाव.
हाय. तर आता मी उडी मारायला जाईल आता. ठेवतो फोन.
तर नमस्कार मित्रांनो, मी आलोय तुमचा बिनकामी माणूस परत एकदा व्हिडिओ घेऊन. आणि आज परत आम्ही आलेलो आहोत पोहायला आणि आम्ही चौका पाच जण आलेलो आहो. काय मस्तपैकी मजा येईल ह्यांच्या आईचा दाना.
बघा आता मी कशी उडी खातो मित्र हो, बघा मी आता कशी उडी खातो का ह्याच्यावर
हो काही माझा दोस्त सूरज काळू माळू
अहो का आता ह्याच्यावर मी उडी खातोय.
नाही नाही हा.
अय, मी तर उडी खातो.
तर मित्रांनो
सैराट.
इकडे जाऊ, थांब इकडे जाऊ ना.
ऐ थांबाय तुझ्या आईचं भाऊ. ए ब्लॉग मध्ये यायला लय भिकारी येऊन करते तर ह्याला वाटतं मी लय फेमस आहे, पण मी फेमसच नाही ह्यांच्या आईचा दाना.
तर मित्रांनो काय हो का मित्रांनो ऐका, आता मी हे घेऊन मुक्का मारतो.
मित्रांनो हा जाय तुझ्या आईचं भाऊ.
माझ्या ब्लॉग तुम्हाला दिसन, ह्याच्या बी ब्लॉग मध्ये दिसन, माझ्या ब्लॉग मध्ये दिसन. पण मी इथून उडी मारतो आता, इथून एक मुक्का मारतो.
कसं आहे पण आपण कसं दिसालोय एक नंबर ना.
हो
आय
हा ती बघा.
मित्रांनो,
जय बाळू मामा मान.
युट्यूबच्या गावाला येतो.
हा काही आमचा ज्ञानू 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 आला.
काय
ज्ञानू ज्ञानू पावायचा और पावायचा आलोय ती ज्ञान्या. अय तुला ती पाहिजे होता ना अक्सेल आ चेन सॉकेट. हा ते ह्याच्याकडे आहे.
इकडे दाखव.
काय नाव आहे त्याचं?
अहो का मी असं तरंगतोय.
नाही काय नाव आहे त्या गॅरेजवाल्याचं? आपलं आपण गाडी लावलेली.
बरं,
हा त्याच्याकडे आहे.
तुझ्यावाला आहे का?
हा माझ्यावाला आहे. दोन्ही बी आहे तिथं.
गावात जाईन यार, मी गावात आणून दे चेन सगळे नाही फ्री
बरं मी आणून देतो मग चेन सॉकेट. मी उद्या आणून देतो मग.
अय उपे इकडे दाखव.
तीच तीच बास का तुझ्या इथं भाऊ फाकत नाही याच्यातलं.
झूम कर, झूम झूम.
सकाळपासून आंघोळ नव्हती, येणार नव्हतं. तुमचा आवाज आलाय म्हणून आलो.
हाय घालून कमी यार टाकी.
सकाळी आलो त्यावेळेस पाणी बाहेर पडू लागलं.
फेरीच्या.
हो, हे सगळं पाणी साचलेलं होतं इथं.
तर मित्रांनो, व्हिडिओ इथं संपलेला नाही. आम्ही आता आय बैगन. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटतोय तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye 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 bye
I.
Bye bye, Ram Ram, भेटूया उद्या.